अगं घरात पकी उंदरा झालं ती कुठं मांजर आहे का सांग ना पार वायता का आणला या उंदराने
अगं मोहिनीच्या इकडं पकी आहे, चाल तुला दाखवते. ती नाही दिलाय कोणाला का हाय पकी जीवलाय तिच्या मांजराली.
जाऊन तर पाहू चाल आहे का
ए बाई ए आहे आता.
हे मोहिनी अगं कुठं आहे आहे का नाही घरात
काय नाही हो मांजरांनी जेवण घालीत होते.
काय ग तो का मांजराचा पिल्लू आहे ना दे ना एखादा असेल तर माझ्या घरात लय उंदरा झाल्या
अहो हाय पण मला लय जीव आहे त्याच्यावर. मला देवशीच नाही वाटत कोणाला.
अगं दे एखादा असेल तर हिरे आई म्हणतो ती का दोन आहेत मोहिनी का मांजरा
दियाला देते पण मला लय जीव आहे त्याच्यावर. त्याची ठॅप ठेवशाल ना चांगली?
हा हा रोज दूध आणेल त्याला आवर
वाह क्या सीन है।
हा ह्या मांजर आहे का तो आला लयच ठेप ठेवले ग तू हा? याची वाली नको बाई तो मांजर मला तो लय जीव आहे त्याच्यावर माझ्या घरात मोठे मोठे उंदर आहे अगं ते उंदरच या मांजराला घेऊन जातील चाल हिरे आहे आपल्याला नाही लागत ते मांजर राहून दे लय जीव आहे तिच्यावर. चाल चाल निघून जा मग तिच्या मांजरा तिलाच राहून दे त्या मांजराला त्याच्या बरगाडा निघाले.
有人。
जा जाशाल तर. राहू द्या मग मांजर मला.